एक मिनिट, बाकी बोलू नका, एक मिनिट.
नाही, सुना
हां,
विषय विषय
आज आम्ही नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयामध्ये ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार होणार आहेत, ज्या पहिल्या टप्प्यामधल्या ज्या नगरपालिका आहेत त्या नांदेड जिल्ह्यातील पूर्ण जे काही निवडणुका होणाऱ्या नगरपालिकेचा आढावा त्या ठिकाणी आम्ही जे निरीक्षक पाठवलेले होते त्या निरीक्षकांचं मत या ठिकाणी आम्ही जाणून घेतलेलं आहे. त्यामध्ये बहुतांश नगरपालिकेचे निरीक्षक या ठिकाणी उपस्थित आले त्या आणि त्यांनी त्यांचा अहवाल आमच्याकडे सादर केलेला आहे. आणि आम्ही सर्व महाराष्ट्राचे आमचे प्रदेशाध्यक्ष ओबीसी विभागाचे भिंगे सर, जिल्हाध्यक्ष राजेश पावडे, महानगराध्यक्ष सत्तारभाई, प्रदेशचे सरचिटणीस आमचे श्रावणजी रापणवाड, सुरेंद्रजी घोडसकर, सरचिटणीस असलेले आमचे डॉक्टर निखाते, धनराज राठोड, हे सर्व आमचे महाराष्ट्र प्रदेशचे आमचे जे समन्वयक आहेत जिल्ह्याचे आणि प्रदेशचे आमचे प्रतिनिधी एकनाथरावजी मोरे, हे सर्वांनी विविध नगरपालिकेच्या आलेले आमच्या निरीक्षकाचे मते आम्ही जाणून घेतलेली आहेत. आणि अहवाल आल्यानंतर या ठिकाणी बहुतांश नगरपालिकेवर काँग्रेसची परिस्थिती मजबूत आहे. आम्ही काँग्रेस पक्ष सर्व ताकदीनिशी संपूर्ण नगरपालिका निवडणूक समोरे जाणार आहोत.
महा
सो
दोन दिवसावरती महा नगरपंचायतवर नगरपालिकेचे फॉर्म भरण्याला सुरुवात होत आहे, पण महाविकास आघाडीचा काय फॉर्म्युला ठरला आहे का?
स्वबळावरचा मार्ग
अद्यापही महाविकास आघाडीची आमची चर्चा सुरू आहे. त्यांची त्यांना जसे आम्ही आज आमच्या निरीक्ष निरीक्षकांची मते आम्ही जाणून घेतलेली आहेत, तेही पण त्या त्यांच्या निरीक्षकांची मते जाणून घेतील आणि येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये हा विषय आपल्यासमोर येईल.
महाविकास आघाडी सोबतच राहणार आहात का काँग्रेस स्वबळावरती निवडणूक लढणार?
निश्चितच जिथं जिथं शक्य होईल, ज्या परिस्थितीप्रमाणे शक्य होईल त्या प्र परिस्थितीप्रमाणे आम्ही सीट शेअरिंग फॉर्म्युला ठरवू आणि जिथं ज्याचा ज्या शक ताकद ज्या पक्षाची आहे त्या ताकदीनिशी आम्ही जिथं शक्य होईल तिथं महाविकास आघाडीनं लढण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
सोशल मीडियावरती एक पत्र व्हायरल झालेलं आहे तुमचं, मनोज जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी असं.
काल आपण बघितलं की मनोजदादा जरांगे यांना जीवे मारण्याची धमकीचं जे प्रयत्न या ठिकाणी चालू होता, त्या अनुषंगाने मुख्यमंत्री महोदयाकडे मी पत्र देऊन मागणी केलेली आहे की त्यांना एक झेड सुरक्षा या ठिकाणी दिली पाहिजे, कारण त्या ठिकाणी ज्या प्रकारे जीवे मारण्याचा प्रयत्न होतो आहे, एक झेड सुरक्षा असली तर निश्चितच थोडंसं संरक्षण त्यांना त्या माध्यमातून मिळेल.
महाराष्ट्रामध्ये सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळे समोर येत आहेत. त्यामध्येच काल एक चर्चेमध्ये राहिलेलं पार्थ पवारचं नाव, त्याचं नाव आता वगळण्यात आलेलं आहे त्या प्रकरणातून.
खरं खरं तर आपण बघू शकता की हे सत्ताधारी जे बसलेली मंडळी आहेत, सरकारचा वेळोवेळी कसा उपयोग करताना पाहतोय आपण, ते सरकार तो ते जो प्र प्रकार आहे, जो जो घोटाळा आहे पार्थ पवार यांचा, जे माध्यमासमोर आला आहे, त्यांनी लगेच मिटिंग घेऊन खरं तर ह्याची नैतिकता ठेवून मा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी तात्काळ राजीनामा द्यायला पाहिजे होता, त्यांनी राजीनामा दिला नाही आणि या उलट त्यांचं नाव त्या ह्याच्यामधून वगळण्यात आलेलं आहे.
बोला.
मला वाटते की सत्ताधारी पक्ष कशा प्रकारे सत्तेचा उपयोग आणि स- सरकारी यंत्रणेचा उपयोग या माध्यमातून घेताना दिसत आहेत.
निवडणुकीमध्ये वंचितसोबत आघाडी होणार आहे.
निश्चितच आम्ही पहिलेही सांगितलेलं आहे की ज्या काही आमच्या सहकारी पक्ष आमच्यासोबत जे सेक्युलर विचारसरणीचे जे पक्ष आहेत, जे आमच्यासोबत येऊ इच्छितात, त्यांच्यासोबतही बोलणे आहे आणि मी आत्ता म्हणल्याप्रमाणे येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर आम्ही सर्वजण मिळून स्पष्ट करू.